नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वजण बघत आहात शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत नाशिक ते अहिल्यानगरमधील कांदा बाजार समितीतील कांदा बाजार भाव. पाथर्डी पाचशे ते तीन हजार सरासरी अठराशे रुपये. भुसावळ बावीसशे ते तीन हजार सरासरी अडीच हजार रुपये. सांगली फळे भाजीपाला तेराशे ते तेहतीसशे सरासरी तेवीसशे रुपये. पुणे चौदाशे ते अठ्ठावीसशे सरासरी एकवीसशे रुपये. पुणे पिंपरी अडीच हजार ते अडीच हजार सरासरी अडीच हजार. कर्जत अहिल्यानगर पंधराशे ते बत्तीसशे सरासरी तेवीसशे रुपये. मंगळवेढा आठशे ते बत्तीसशे दहा सरासरी सव्वीसशे रुपये. पिंपळगाव बसवंत सातशे ते एकोणतीसशे एकावन्न सरासरी एकवीसशे रुपये. लासलगाव नऊशे एकसष्ट ते सत्तावीसशे ब्याण्णव सरासरी बावीसशे सत्तर. लासलगाव निफाड आठशे एक्कावन्न रुपये ते तेवीसशे रुपये सरासरी बावीसशे एक्केचाळीस रुपये. असे होते अहिल्यानगर ते नाशिक जिल्ह्यातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.